बाळूमामांच्या नावानं चांगभलं. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरू संत बाळूमामांच्या नावानं चांगभलं. हालसिद्धनाथांच्या नावानं चांगभलं. मेंढी माऊलीच्या नावानं चांगभलं. हे ब्रह्मांड नायक, जेव्हा मी संकटाच्या ओझ्याखाली पूर्णपणे दबून जातो तेव्हा माझे मन व्याकुळतेने तुझा धावा करत करते आणि तेव्हा तू क्षणाचाही विलंब न करता लगेच धावत येतो आणि मला संकटातून बाहेर काढतो. हे गुरुराया, आमची लाड आमची मोडकी तोडकी भक्ती ही तुला आवडते आणि हीच आमची खरी दौलत आहे. हे हे माऊली, असेच आम्हा बालकावर प्रेम कर, आम्हाला प्रेरणा दे, आम्हाला प्रत्येक गोष्ट प्रत्येक मार्गदर्शन कर, प्रत्येक गोष्टीचं मार्गदर्शन कर, कारण तू सोडून आम्हाला दुसरे कोणीच नाही. प्रिय प्रेमळ मामा भक्त हो, मामांची मनापासून सेवा करा. मनापासून जर मामांची भक्ती सेवा केली तर मामा तुमची कोणतीही इच्छा अपूर्ण ठेवणार नाही. एक ध्यानात घ्या, कधी कधी आपण सेवा करून देखील आपल्या मनासारखे घडत नाही, कारण तुमच्यासाठी काय योग्य आहे हे मामांना जास्त चांगले माहिती असते आणि तेच घडते जे तुमच्यासाठी योग्य आहे. कारण ब्रह्मांड नायक आपले बाळूमामा नेहमी आपल्या हिताचाच विचार करतात. त्यामुळे कधी आपल्याला कोणतीच गोष्ट मिळाली नाही तर आपल्या मामांवर कधीच रागवू नका, कारण ते न मिळण्यातच आपले भले असते आणि हे तुम्हाला योग्य वेळ आल्यावर लक्षात येतेच. त्यामुळे आपला फायदा असतो हे आपल्याला समजते. मामा भक्त हो, मामांना समजणे एवढे सोपे नाही आणि ज्याला समजले त्याने मामांना सोडणे कधीच शक्यच नाही. मामा भक्त हो, तुमचा मामांवर विश्वास असेल तर आत्ताच आपला व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून भक्ती भक्तिमय संदेश दररोज ऐकायला मिळतील. भाग्यवंत ठराल. कधी कधी वाटतं की आयुष्य संपलं, सगळी मेहनत वाया गेली, पण त्या क्षणी आठवतो तो मामांचा चेहरा आणि मामांचे ते वचन. मामा सांगतात, संकट तर येणारच, पण पळून नाही जायचं, लढायचं, कारण श्रद्धा असेल तर चमत्कारसुद्धा होतो. आणि जिथे सगळे साथ सोडतात तिथे मी तुझ्यासोबत असतो. म्हणून परिस्थिती कितीही खराब असो, तुझा आमच्यावरचा विश्वास आणि तुझा आत्मविश्वास कधीच ढळू देत नाही ढळू देऊ नकोस.
कारण जेव्हा सगळं थांबतं तेव्हा तिथून आमची लीला सुरू होते. मामा सांगतात, माझ्या प्रिय मुलांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा. रस्ता खराब लागला म्हणून मागे वळून वळू नका. गती कमी करा, पण पुढे चालत राहा. कदाचित तुमची पुढची वाट ही जास्त सुखमय असेल. आणि काही वेळा आयुष्यात आपल्याला त्रास होणं गरजेचं असतं. आपण वाईट आहोत म्हणून नाही, तर चांगलं वागणं कुठं थांब थांबायचं हे कळण्यासाठी. मामा भक्त हो, कशाचीही आस न धरता नामस्मरण करत राहा. मग बघा, मामा ओंजळ भरून वाहील इतकं देईल सुख तुमच्या पदरात टाकतील. आणि त्यांना माहीत आहे तुम्हाला कधी काय द्यायचं ते. दोन दिवस भक्ती केली की लगेच गोष्टी घडायला ते काही टीव्हीचे बटण नाही. गेल्या कित्येक कित्येक जन्माची पापे धुण्यासाठी तुम्ही करत असलेले नामस्मरण हे आधीच खर्ची होते. आधीच्या पापांमध्येच खर्ची होते आणि मग आत्ताच्या ज आत्ता जन्माला जन्माचा हिशोब समोर येतो. अख्ख्या जन्माचा हिशोब समोर येतो. मामांच्या सोबतीने जगायला शिका. कसली शंका, हाव किंवा मागणे काहीही न करता त्यांच्यासोबत चालत राहा. इतकेच आपण करू शकतो. किंबहुना भक्ताने तेवढेच करणे त्यांना अपेक्षित आहे. आपल्या मनात कुठलाही विचार यायला यायच्या आधी तो आपल्या मामांना सम समजलेला असतो. किंब किंबहुना तो त्यांनी दिलेला असतो. त्यामुळे सारखे त्यांच्याकडे मागण्यासारखे काहीच उरत नाही. मामा हे आपले आई आईबाप आहेत. आपलं सर्व काही आहेत मामा. आणि त्यांचे स्थान आपल्या हृदयात असे जेव्हा असेल जेव्हा येईल तो क्षण आपल्याला सर्व इच्छापूर्तीचा असेल, यात काही शंकाच नाही. आपली आई जशी आपल्याला मनातील सर्व गोष्टी न सांगताच ओळखते, अगदी तसेच आपले मामा आहेत ना. आणि त्यांच्यावरील पूर्ण विश्वास, श्रद्धा आपले जीवन समाधानाच्या शिखरावर नेऊन ठेवणार आहे. हे त्रिवार सत्य आहे. मामा भक्त हो, जशी आई आयुष्यभर आपल्याला मुलांसाठी खस्ता खाते, पण ते कधीच लिहून ठेवत नाही किंवा बोलून तर कधीच दाखवत नाही. ती जे काही करते ते प्रेमाने आणि कुठलीही अपेक्षा न ठेवता करते. जर एखाद्या लेक ज्योतिषाने एखाद्या स्त्रीला सांगितले की तुमचा हा मुलगा तुम्हाला म्हातारपणी बघणार नाही.
तर हे ऐकल्यावर ती स्त्री लहान मुलाला तापाने फणफणत ठेवून बाहेर निघून जाईल का? तर नाही, कारण तिचे प्रेम हे अपेक्षाविरहित असते. त्याचप्रमाणे आपल्या सद्गुरूंकडे काहीच मागू नका आणि आपण आपलं आयुष्य त्यांच्या चरणी सोपवा आणि त्यांच्यावर इतका विश्वास ठेवा आणि इतकी मनापासून सेवा करा की तुम्हाला न मागता सर्व गोष्टी मिळून जातील. मन शांत ठेवा. अपेक्षा विरहित केलेली उपासना नक्कीच फळाला येते. गुरुचरण लाभते आणि त्यांचे नाव आपल्या मुखी असणे हेच मुळी गेल्या अनेक जन्माच्या चांगल्या कर्माचे फळ आहे. मामा भक्त हो, मामांचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच हा संदेश लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. शेअर करायला विसरू नका. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं. तर मामा भक्त हो, मामांचा हा संदेश भक्तिमय आणि प्रेरणादायी संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं. हा संदेश तुम्ही इथपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचं मनापासून मी आभार मानते. आणि खरंच मामांचा संदेश हा खूप प्रेरणादायी आहे आणि खरंच हे शेअर करा, जेणेकरून आपल्या संदेशामुळे कोणाच्या तरी चेहऱ्यावर किंवा भक्तीला खरंच लागतील, त्याचं आपण आपल्याला त्याचं पुण्य भेटेल. तर चला आपण छानशा एका संदेशासहित पुन्हा आपण भेटू.